तर शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला कृषिमित्र पवन. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण केळीच्या प्लॉटला आला. केळीच्या प्लॉटला करपा आलेला आहे. तर या ठिकाणी शेतकऱ्यांचा प्रश्न असा होता मित्रांनो, यांनी काय केलं आहे, हिरवी पत्ती आणि कोरडी पत्ती दोन्ही पण काटलेला आहे. या ठिकाणी आपल्याला काय करायचं मित्रांनो, हिरवी पत्ती काटायची नाही. कोरडी एकदा काटली तर चालून जाईल, पण हिरवी पत्ती काटायची नाही आहे. त्याचं कारण असं की हिरवी पत्ती काटल्यानंतर, जे हिरवी पत्ती तुम्ही काटता, हे काटल्यानंतर इथं झाडाला जखम होते आणि जो बुरशीचा प्रादुर्भाव म्हणजे जमिनीतून जो बुरशीचा स्पोर येतो तो या ठिकाणी बसून बुरशीचं प्रमाण या ठिकाणी वाढते. त्यानंतर ते बुरशीवरती या बेचांमध्ये चाल करते, तिथं ते तिथं राहणीमान बनवते आणि ते चाल करते, तिथून वरच्या पानावर जाते. वरच्या पानावर गेल्या की आपला करपा वाढत वाढत जातो, त्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव म्हणजे होतो. तर तुम्ही काय करायचं मित्रांनो, पत्ती काटायची असली तर कोरडी काटा, कोरडी पूर्णपणे कोरडी, जिच्यामध्ये काहीच कोणत्याही प्रकारे जीव नाही, म्हणजे पाणी नाही वगैरे काहीच नाही, अशी पत्ती तुम्ही काटा. थोडीफार बी ते ओली असली तर ते काटू नका. तर अशा प्रकारे मित्रांनो पत्ती काटावी किंवा नाही काटावी याचा प्रयत्न आपण करा आणि करप्यावर कशी मात करू याचा प्रयत्न करा. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि करपा असेल किंवा केळीवरील कोणताही तुमच्या समस्या असेल याचा निराकरण आम्हाला कमेंटमध्ये करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ आम्ही त्यावर बनवू. तर लवकरच पुढचा व्हिडिओ पाहू, तोपर्यंत राम राम.